नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण छत्तीस size prince cut plus boat neck ब्लाऊजचं cutting पाहणार आहोत. यामध्ये नॉर्मल ब्लाऊजपेक्षा शोल्डर, गळा रुंदी, गळा उंची, मुंडा यामध्ये क्रमशः बदल होत असतो. साध्या नॉर्मल ब्लाऊजवरून शोल्डर काढलं तर त्यामध्ये किती बदल करायचा आणि अंगावरती शोल्डर घेतलं तर त्यामध्ये किती बदल करायचा किंवा नाही हे आपण एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असणार आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्याला छत्तीस साईज प्रिन्स कट ब्लाऊजचं boat neck boat neck cutting करायचं आहे. त्यासाठी लागणारी मापे बघूया. पूर्ण उंची साडेतेरा इंच आहे, छाती घेर छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच, शोल्डर सात इंच, मुंडा सात इंच, गळा रुंदी चार इंच, गळ्याची उंची साडेचार इंच, बाहीची उंची पाच इंच, बाही घेर सहा इंच. आता हीच मापे आपण इथे पेपरवर टाकून बघूया. पूर्ण उंची आहे साडेतेरा प्लस एक इंच असं साडेचौदावरती मार्किंग करायचं. साडेचौदावरती लाईन आखून घ्यायची आणि यावरतीच आता आपल्याला शोल्डर आणि मुंडा टाकायचा आणि गळा रुंदी टाकायची. आता इथे शोल्डर आहे सात इंच. आता हे सात इंच कसं घ्यायचं तर ब्लाऊजवरती कसं घ्यायचं ते सांगते मी तुम्हाला एकदा. आता हा ब्लाऊज आहे तो नॉर्मल गळ्याचा आहे. हां, तर आता ह्याचं शोल्डर मोजायचं, असं नॉर्मल शोल्डर मोजायचं आहे. या शोल्डरपासून या शोल्डरपर्यंत दहा भरत आहे, तर दहाचा निम्मा भाग हा पाच इंच, म्हणजे ह्या नॉर्मल गळ्याच्या ब्लाऊजचं शोल्डर आहे पाच इंच. तर आता बोटनेकचं तुम्ही शोल्डर टाकत असाल तर त्यामध्ये म्हणजे पाच इंचामध्ये दोन इंच एक्स्ट्रा असं सात इंच घ्यायचं आहे. म्हणजे हा एवढा बदल शोल्डरमध्ये करायचा आहे बोटनेकमध्ये. अंगावरती बोटनेकसाठी माप घेताना हे असं घ्यायचं, हे शोल्डर ते हे शोल्डर, जेवढं तुमचं शोल्डर भरेल, आता इथं चौदा इंच भरलेलं आहे त्याचा निम्मा भाग करायचा, म्हणजे इथं आपलं शोल्डर तयार शोल्डर झालं सात इंच. अशा प्रकारे बोटनेकसाठी शोल्डर घ्यायचा आहे अंगावरती. बघा आता इथं तुम्हाला लक्षात आलंच असेल, म्हणजे अंगावरून माप घेतलं तर शोल्डर कसं काढायचं बोटनेकसाठी आणि ब्लाऊजवरती माप घेतलं तर शोल्डर कसं काढायचं बोटनेकसाठी. तर आता इथं शोल्डर सात इंच आहे. आता मुंडाही सात इंचच घ्यायचा आहे, म्हणजे जेवढं तुमचं शोल्डर भरेल तेवढंच मुंडाही घ्यायचा आहे बोटनेकमध्ये, कितीही भरू द्या तुमचं शोल्डर. तर आता इथं सात इंचावरती मार्किंग केली आणि त्यावरतीच आता आपल्याला छाती घडी टाकायची. आता छाती घडी किती आहे, छाती घडी आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच, मग म्हणजे आपली इथं तयार छाती घडी नऊ इंच भरलेली आहे. तर नऊ इंचावरती एक मार्किंग करायची आणि पुढे शिलाई मार्जिन दोन इंच, असे इथं दोन लाईन आखायच्या आहेत आणि तिथं असा चौकोन आखून घ्यायचा आहे.
आता हा पाठीमागचा भाग आहे, त्यामुळे आता आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार काढायचा आहे. आता इथं काय करायचं, या कोपऱ्यातून आपल्याला फक्त पाऊण इंचावरती मार्किंग करायची. इथे पाऊण इंचावरती मार्किंग करायची आणि इथे असा व्यवस्थित गोल मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथं मुंड्यामध्ये पण थोडासा फरक आहे बघा, नॉर्मल मुंड्यामध्ये आणि या बोटनेकच्या मुंड्यामध्ये. आता इथे गळा रुंदी, गळा रुंदी बोटनेकसाठी जास्त असते म्हणून इथे चार इंच घेतलेली आहे. आणि गळ्याची उंची, गळ्याची उंची ही तुमच्या आवडीनुसार चार इंच, साडेचार इंच, जास्तीत जास्त पाच इंच एवढीच ठेवू शकता, कारण बोटनेकची रुंदी जास्त असते त्यामुळे उंची ही कमी घ्यावी लागते. तर आता इथे बघा, आता इथे आपण साडेचार इंच घेतोय आणि इथे गळ्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. आता आकार कसा द्यायचा, इथून एक इंचावरती मार्किंग करायची आणि हा बोटनेकचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे असा. आणि इथे शोल्डरला अर्ध्या इंचावरती असा शेप द्यायचा आहे, उतार द्यायचा आहे अर्ध्या इंचावरती. बोटनेक ब्लाऊजसाठीच फक्त उत-, उतार द्यायचा आहे. आणि हा जसा आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आले की नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि आपल्या चॅनललाही सपोर्ट करा. आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून जे नवीन शिकाऊ असतात त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. आणि प्रत्येक व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील.
आता हा पाठीचा भाग जो जसा आहे तसा आपल्याला इथं ठेवून घ्यायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. आणि इथं खालच्या बाजूला एक इंच वाढवून घ्यायचा आहे. पुढच्या बाजूला एक इंच वाढवून घेतलेले. आणि हा हा जो भाग आहे तो मागचा भाग जसा आहे तसा आपण ठेवून आखून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार हा पहिल्यांदा मुंडा टाकून घ्यायचा आहे. सात इंच मुंडा होता, तर इथं असं परत मुंडा आखून घ्यायचा आहे सात इंचाचा. हा मागचा मुंडा आहे. आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर तो कसा करायचा, या मुंड्यामध्ये अर्धा इंच पुढे वाढवून घ्यायचंय. हे बघा, असं अर्धा इंचाला पुढे वाढवून घ्यायचंय आणि असा हा मुंडा जुळवून घ्यायचा आहे. जुळवून घेतल्यानंतर आता ह्या मागच्या मुंड्यामध्ये आणि आता जो आपण पुढचा मुंडा देणार आहोत त्यामध्ये अर्धा इंचाचा फरक असला पाहिजे. तिथं अर्धा इंचावर एक मार्किंग करायची आणि पुढील मुंडा असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे पुढील मुंड्याचा. हे बघा असा हा झाला पुढील मुंडा. हा मागचा मुंडा आहे तो असा काट मारून टाकायची त्यावरती.
अशा पद्धतीने इथं बोटनेकच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. आणि हा पुढील रुंदी आपण चार इंचच ठेवलेली पुढील गळ्याची आणि उंची ही आपण साडेचार इंचच ठेवलेली आहे. इथं तुम्ही थोडंसं अर्धा इंचाने पुढील गळा वाढवू शकता. पॉईंट घे काढायचा आहे तर टक्स पॉईंट म्हणजे रुंदीला पावणे चार इंचावरती मार्किंग करायची आणि उंचीला टक्स पॉईंट हा साडे दहा इंचावरती घ्यायचा आहे. साडे दहा इंचावरती म्हणजे अशी लाईन आखून घेतली तुम्ही तरी चालेल. इथं अशी लाईन आखून घ्यायची. हे हे अंतर जे आहे रुंदीचं ते पावणे चार इंच घेतलं आणि हे ही जी आहे टक्स उंची ती आपण साडे दहा इंच घेतली. आणि आता इथं आपल्याला टक्स काढायचा आहे. आता हा टक्स आपल्याला रुंदीला दीड इंच आणि उंचीला दोन इंच असा घेऊन हा पॉईंट हा पॉईंट आणि इकडं म्हणजे प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे आपल्याला. तर तो कसा द्यायचा, असा व्यवस्थित असा इथं पॉईंटला ह्या जुळवायचा आणि आपल्याला जसा छान वाटेल आकार तसा इकडे जुळवून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही म्हणाल की हा प्रिन्स कटचा आकार जो आहे तो वरती गेलाय मुंड्याचा. आपला नॉर्मल जो मुंडा असतो तो मुंड्यात जातो प्रिन्स कटचा आकार, परंतु हा मुंडा उंचीला जास्त आहे ना, त्यामुळे तो प्रिन्स कटचा आकार हा वरती गेलेला आहे. तर याने काही फरक पडत नाही, फक्त व्यवस्थित दिसेल असा आपल्याला आकार द्यायचा आहे.
અહીંયા અહીંયા આવશે.
हा झाला प्रिन्स कटचा आकार. आता हे जे अंतर आहे ते आता कट होणार आहे, म्हणजे टक्ससाठी ते कट होणार आहे. ते आता आपल्याला इकडं वाढवून घेणं गरजेचं आहे. म्हणजे इथं तुम्ही जेवढं पण कट कराल, दीड इंच, एक इंच, दीड इंच, दोन इंच, अडीच इंचापर्यंत हे टक्स घ्यावा लागतो. तो तोच हा टक्स म्हणजे हे जे अंतर आहे ते आपल्याला इकडं वाढवून घेणं गरजेचं आहे. तर इथं आता आपण दीड इंच वाढवलेलं आहे, तर आता आपल्याला इकडे दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे इकडे दीड इंचावरती एक मार्किंग करायची आणि इकडे इकडे अर्धा इंचावरती अर्धा इंचावरती मार्किंग करायची. आता हे अर्धा इंच कसं, तर हा इथं कट होणार आहे ब्लाऊज आपला, तर इकडे पाव इंच इकडे पाव इंच कमी होणार आहे, त्यामुळे हे इकडं वाढवून घेणं गरजेचं आहे. आणि हे इकडं असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आणि हे परत असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे, कारण आपण पुढच्या उंचीमध्ये अजून एक इंच वाढवलेलं आहे असं. आणि इकडेही थोडंसं असं वाढवून हे जुळवून घ्यायचं.
हे कटोरी सारखं का?
हम्म येस, म्हणजे ज्यांची उंची जास्त आहे त्याला हे असं इकडं क्रॉसमध्ये कट नाही केलं तर चालेल, परंतु ज्यांची उंची कमी आहे ब्लाऊजची त्यांना असं क्रॉसमध्ये जुळवून घेऊन हे कट करून टाकायचे, पण इकडे कंपल्सरी कट करायचे. आता इथे जसं आखलं आहे तसं आपण इथे कट करून घेत आहोत.
आता इथं आपल्याला बाही उंची टाकायची. बाही उंची आहे पाच इंच प्लस अस्तरची बाही आहे त्यामुळे पाऊण इंच एक्स्ट्रा, तर पावणे सहा इंचावरती मार्किंग करायची. पावणे सहावरती एक लाईन आखून घ्यायची. आणि आता आपल्याला इथे पहिल्यांदा बाहीची घडी काढायची. आता बाहीची घडी कशी काढायची, तर बाहीची घडी ही छाती घडी जेवढी आहे तेवढी बाहीची घडी, म्हणजे इथं छाती घडी यांची नऊ इंच आहे, तर इथं बाहीची घडी ही नऊ इंच झाली. तर नऊ इंचाचा असा आपण चौकोन आखून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला कॅप हाईट काढायची. कॅप हाईट कशी काढायची, तर छाती घडी आपली इथं बाही घडी निघाली नऊ इंच प्लस अर्धा इंच त्यात ॲड करायचं म्हणजे साडेनऊ इंच. साडेनऊ इंच कसं पकडायचं, असं क्रॉसमध्ये पकडायचं. हे बघा असं इकडं पूर्ण उंचीकडे टेप ठेवलेला आहे आणि जिथं साडेनऊ भरत आहे तिथं आपल्याला इथं मार्किंग करायची. म्हणजे ही निघाली आपली कॅप हाईट. कॅप हाईटवरती आता आपल्याला आडवी लाईन आखायची आणि त्यावरतीच आपल्याला बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे. आता इथे या लाईनीवर आतमध्ये यायचं दोन इंचानी, दोन इंचावरती एक मार्किंग करायची आणि हा जो उरलेला भाग आहे त्याचा मध्य करायचा. मध्य हा असा टेप दुमडा करून करायचा आणि त्यावरती अशी लाईन आखून घ्यायची. आता हे वरचा जो भाग आहे त्याचे तीन भाग करायचे. आता हा मोजून बघायचा किती आहे, तर हा तीन इंच भरत आहे. तर तीन भाग होण्यासाठी एक वर एक मार्किंग आणि दोन वर दोन मार्किंग, दुसरी मार्किंग. आणि आता आपल्याला व्यवस्थित इथं बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे. आता बाहीचा मुंड्याचा आकार कसा द्यायचा, तर असा इथं या मुंड्यापासून या मुंड्याला, या पॉइंटपासून या पॉइंटला जुळवायचा पहिला आकार. हे बघा, हा झाला बाहीचा पहिला आकार म्हणजे मागचा आकार. आता दुसरा दुसरा कसा द्यायचा आहे, हा इथून सुरुवात करायची, या पॉइंटमध्ये आणायचं आणि हा हे जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा आणि हा पॉइंट हा पॉइंट आणि हा पॉइंट जुळवायचा. अशा पद्धतीने आकार जर दिला ना तुम्ही तर अजिबात चुकत नाही, फीसचा आकार येतो. आता दंडघेर, दंडघेर आहे सहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन.
हे झालं फिटिंग बाहीचं आणि हे झालं शिलाई मार्जिन दोन इंचाची. आता जसं आखलेलं आहे तसं आपल्याला कट करायचं आहे. आता या बाहीचं कटिंग करताना अगोदर ही बाहेरची बाजूच कट झाली पाहिजे. चुकून जर आपण ही बाही अगोदर कट केली तर ते पूर्ण बाहीचं कटिंग हे चुकलं जातं. त्यामुळे हे असं बाहेरून कट करायचं आहे. बाहेरून कट केल्यानंतर मध्ये नॉचेस मारायचा आहे आणि त्यानंतर अशी बाही ओपन करून मग हा आतला आकार कट करायचा आहे. इथे बघा, ही पाच इंचाची बाही आपली तयार झालेली आहे. आणि इथं आपलं छत्तीस साईजचं प्रिन्स कट बोट नेकचं कटिंग झालेलं आहे. ही बॅक साईड आहे. हे प्रिन्स कटचे पुढील भाग, दोन्ही पुढील भाग आणि ही बाही. धन्यवाद.